केवळ नऊ रुपये संपत्ती असलेले व्यंकटेश्वर महास्वामी हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत.
फक्त नऊ रुपये संपत्ती असलेले चडचण तालुक्यातील रहिवासी दीपक कटकधोंड उर्फ व्यंकटेश्वर महास्वामी यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरला आहे. अर्जासोबत दिलेल्या संपत्तीच्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी फक्त नऊ रुपये हातात असल्याचा उल्लेख केला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ स्वामी आणि महाराजांच्या उमेदवारीमुळे चर्चेत आहे. भाजपच्या वतीनं डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी उमेदवारी अर्ज भरला. हिंदुस्थान जनता पार्टीच्या वतीनं व्यंकटेश्वर महास्वामी यांनी अर्ज भरलाय. दरम्यान व्यंकटेश्वर महास्वामी यांनी उधार पैसे घेऊन उमेदवारीचं डिपॉझिट भरल्याचं सांगितलं.
नॉमिनेशन मी एकोणीस तारखेला केलेलं होतं सुरुवाला एक नंबरमध्ये. नॉमिनेशन आपलं सोलापूर डी सी चुनावणा अधिकारी रिटर्निंग ऑफिसर ॲक्सेप्ट केलेलं आहे. डॉक्युमेंटेशन सगळं कम्प्लिटेड डॉक्युमेंट आहे म्हणून त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. बघा, मी समाजातला पैसा एक रुपये पण मी खिशामध्ये घालायचं मला गरज नाही आहे. का म्हटलं तरी आम्ही पैसेच कमवत असलं तरी पैसे कमवतो ना.
उत्पन्न का किती दाखवलं?
नाही, उत्पन्न कशाला पाहिजे? आता जेवण करतो, दाखवला मी नऊ रुपये त्याच्यामध्ये दाखवलं, माझ्याकडे असलेले तेवढे पैसे, हां फक्त तेवढेच आहेत.
नाही, तुम्ही दाखवलंय किती? नऊ रुपये. तसं प्रतिज्ञापत्र लोन डिपॉझिट कसं?
हो, डिपॉझिट डिपॉझिट लोन घेऊन भरलं. एका माणूस मला दर्यापतुंगळ म्हणून माणूस दिलाय की ते रिटर्न करायचे प पुढच्या भविष्यात मी देऊ त्याला. माघारी मी कधीच घेतलो नाही आहे. आतापर्यंत मी नऊ इलेक्शन लढलेलं आहे. पैसे मला पाच कोटी दहा कोटीच्या रगड आले तर पण मी पैशाच्या मागं लागलं नाही. पैशाच्या मागं लागला तर पैसा इथंच येतो माझ्याकडं, सोलापूरमध्येच पैसा भेटतो, पण मी पैशाच्या मागं लागत नाही.
आता काय ऑफर आले का तुम्हाला?
आले तर ऑफर देतो म्हणते ते, पण आपणाला ते गरज नाही आहे.
एकीकडं कोट्यधीश महाराज निवडणूक रिंगणात असताना फक्त नऊ रुपये हाती आणि पंचेचाळीस हजारांचं कर्ज घेतलेले महास्वामी रिंगणात कितपत टिकतात हे पाहणं गरजेचं आहे.